आता आम्ही आलो, अर्धे रस्ते आलोत आणि आता बसलो आहे सर्वजण. आणि अजून थोडं वरती राहिलं. आता किती 15-20 मिनटं आलो चढून. हे बघा, 15-20 मिनटं चढून आलो खालतून त्या पायथ्यावरून. नाही, एक मिनटं सोन्या.
फुलांचा आनंद घेत.
हां, आता बोल. हा सोन्या, ए सोन्या, हां.
गोवर्धनच्या फुलाचा आनंद घेतोय.
गोवर्धनच्या फुलाचा आनंद घेतोय बघ. चला आता वरती जाऊया.
आज काही नाही.
ठीक आहे, चुकलेलं थोडंसं थोडंसं. इथून वरती आल्यानंतर आहे ना लेफ्ट टर्न मारला तो, पण मी लेफ्ट टर्न मात्र राईटला चाललेलो, पण थोडं फिरवली तशी पाटी दिसते. त्या पाटीवरती असं नॉर्मल लावली भिवगड आहे बघा. मग इथं बघा, ही पाण्याचा कुंड आहे, पहिलाच पाण्याचा कुंड आहे बघा. भरपूर पाण्याचा कुंड आहे मोठा दिसेल बघा. खोल आहे एकदम, खालती पण खोल आहे. आणि इथून नंतर मग या साईडला एक रस्ता जातो, पण इकडून न जाता मग आम्हाला असं वाटतं इथून वरती चढायचे, कारण ती दरी दिसते बघा. हे बघ, हे दरी दिसते बघा. चढलो एक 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 वरती वरती चढलाय बघा. संदेश डायरेक्ट टोका गेला ND एक आणि सामा हो सामा पण, आणि मी चालले मागे राहिलोय नंतर ते बघ. चला आता पुढे बघूया आपण. बघ जाणार असेल तर इथे गुफा आहे, पण सामान चढता येत नाही. सामान ट्राय केला पण त्याला काय चढता येत नाही. सामा उतरता येणार नाही, सामा नको. तिथं अजून एक आहे बघा, तिथं अजून एक गुफा आहे, तिथे लिहिलं गुहा हे बघा. नको सामा जाऊ. सामा उतरला. हे का तिथून चढायचे मस्तपैकी, जाम भारी एकदम स्पॉट आहे. यो पोलीसवाला आहे ना, त्याला थोडीशी रोज सकाळी एक्सरसाइज करायची सवय, तो दानादन वरती चढतोय. एनडी पण हात नाही टाकता वरती चढला पाहिजे बघा. माझी बारी, मी पण हात नाही टाकणार. हां कठीण आहे पण आलो आता इथून आलो वरती आहे बघ. एनडी आणि संदेश आला, समा मागे राहिलाय. आला आला समा पण आला आला आला. हा एक वरती अजून एक कुंड आहे, मस्त कुंड आहे, बघण्यासारखं आहे. काय सर्व म्हणजे ते बसू शकतो मस्त मस्त. आणि खोलच आहे भरपूर खोल ना. हां चांगलं पाणी, स्वच्छ पाणी. नाही पावसात या रे या, कसं नाही पावसात पिण्यासाठी छान किल्ला आहे. जास्त वरती पण नाही आणि जास्त खालती पण नाही. आता आलो वरती, अजून थोडं अंतर असेल मला वाटतं, नेमका माहिती नाही, नंतर समजेल. ही साईडची गाव आहे तिथली, मस्त गाव आहेत. हां आणि हे डोंगरी पण आहेत मस्त बघायला, माथेरानसारखे डोंगरी आहेत असे उंच. यांना माहीत नाही मी शूटिंग करतो तो. ऐ ऐ हे बघ तिघं पाहत वरती बघा, यांना माहीत नव्हतं शूटिंग करतो तो. हे इकडे पूर्ण गवत त्यांच्या गावत तो असं जायला ते पावसाला बोलला ना गाड्यांच्यावरती यायचा म्हटलं गवत असतोच. मग त्या गवतातून यायचं असेल तर गडावर जावा, नाही तर मोठे मोठे किल्ले आहेत, त्या किल्ल्यांच्यावर जाण्यासाठी जास्त गवत नसतो. पण नॉर्मल किल्ला गड्यात जास्त गवत असतो. हे गवतातून बिंदास जायचं, हिंमत करून काठी वगैरे आपलं जायचा बिंदास. काय तर जायचंच आहे तर घाबरायचं नाही, घाबरत गेलं तर चढू शकत नाही, जाऊ शकत नाही.
हां, आम्ही सगळी गावठी आहो. आम्ही कुठे पण कसं जातो बिंदास. आणि मला वाटतं गाड्यावरती आलो वाटतं आपण. बघूया, पाटे दिसायला लागलेत, झेंडा पण वरती दिसायला दुसरा. आणि मला असं वाटतंय आलो आपण. हा भिवगड, भिवगड, हा भिवगड आलो आता. भिवगड जांभेली आतमध्ये गाडी जाते आणि आतमध्ये आले. हे काय बालेकिल्ला, इथं बालेकिल्ल्याची पाठ लावले. बालेकिल्ला, बालेकिल्ला म्हणून नाव आहे. भिवगड नाव आहे बघ. हा बघा भिवगड, हा भिवगड. आणि आता आपण शेवटी किल्ल्यावरती आलो असं वाटतंय. पुढे बघूया. ए चपली काढा जर किल्ला असेल तर.
नाही, एक मिनिट, आवाज ब्रेक होतोय.
एनडी झेंडा व्यवस्थित करते. हा बघा, गुतलाय तो झेंडा इकडून तिकडून. महाराजांचा झेंडा आहे.
जसं आपलं तसं चालेल.
हे हे दिवा लावण्यासाठी असेल, दिवा, दिवा लावण्यासाठी असेल.
असेल ना, हाय बोल ना.
या किल्ल्याचे अवशेष. हे बघा, हा कुठपर्यंत बघूया आपण. इथं असा असा इथून चढा जागा होती मागून, पण खास बघण्यात आलं पुढं. हे पुढं आलो ते पुढं असं असं ही खालती खड्डा असा खोल आहे, पण एवढं काही वाटत नाही भीती, ती नॉर्मल आहे. पण साईडचं आहे थोडंसं, त्यामुळे येताना सावकाश जरा. आणि ह्यातून इथून याचं एंड आहे. हा बघा, भरपूर अंतर आहे. हा बघा, याचं वरती आहे. हे उन्हाट वरती आले माझ्या आधी. ह्या किल्ल्याच्या वरती आणि वरती अशी प्लेन जागा आहे. त्या साईडून कट्टा, ह्या साईडून कट्टा, परत ह्या साईडून पूर्ण असा कट्टा आहे. हा इथून इथून पूर्ण हा इथून असा पूर्ण कट्टा आहे. हा पूर्ण कट्टा आहे. आणि आता हा जो भिवगड आहे, हा याचा भिवगड पूर्ण आमचा बघून झाला आहे. उतरताना शूटिंग नको म्हणून आताच इथं व्हिडिओ संपवतो. Okay, good bye, good bye.